सुरू करा सर.
नमस्कार. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी Maharashtra आणि गोवा बार कौन्सिलनी एक निर्णय घेतला आणि मी गैरवर्तणूक केली असा ठपका लावून त्यांनी माझी सनद तीन महिन्यासाठी निलंबित करण्याचा निर्णय जाहीर केला होता. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जी एक सभा ठेवलेली होती शिवसेनेतर्फे, त्याच्यामध्ये पक्षांतर बंदी संदर्भातील निर्णय किंवा पक्षांतर्गत वादाचा निर्णय या संदर्भात निर्णयाची शहानिशा, चिकित्सा आणि विश्लेषण सोप्या भाषेत लोकांसमोर मांडावं असं मला उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं. आणि वरळी डोम इथे मुंबईला जी सभा मोठी झाली त्याच्यामध्ये मी सर्वोच्च न्यायालयाचा पक्ष आणि सत्ता संघर्षासंदर्भातला निर्णय, त्यानंतर विधानसभा अध्यक्ष तेव्हाचे राहुल नार्वेकर यांनी दिलेला निर्णय, त्याच्यामधले चुकीचे संदर्भ जे त्यांनी घेतले होते, असंवैधानिक स्वरूपाचा निर्णय घेतला होता, घटनाबाह्यता त्याच्यामध्ये होती, ती सर्व विश्लेषणात्मक पद्धतीने मी मांडली होती. त्याच्यामध्ये तीन चार गोष्टी ज्या होत्या याच्यामध्ये मी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी हे जेव्हा भाषण करताना त्यावेळेस ते काही त्या पदावर नव्हते, राज्यपाल पदावर, त्यांना मी भाषणाच्या ओघामध्ये फालतू व्यक्ती आहे पण ते संविधानिक पदावर बसल्यात अशा स्वरूपाचा काहीतरी उल्लेख केलेला होता. आणि सर्वोच्च न्यायालय असेल, उच्च न्यायालय असेल किंवा न्यायव्यवस्थेमध्ये सगळीकडे भ्रष्टाचार आहे हे आपल्याला मान्य करायला पाहिजे, तरच आपण न्यायव्यवस्था चांगली करू शकतो अशा आशयाचं मी बोललो होतो.
ते इनकमिंग आउटगोइंग वरून
हां, नाही, माझं काय म्हणणं आहे माहिती का, ज्या ज्या प्रमाणात भाजपनी सगळ्या पक्षाच्या लोकांना आपल्या पोटात घेतलेलं आहे, हां, तर ते बरंचसं गार्बेज फूड आहे आणि कधी अपचन झालेलं आहे, कधी ते जे आपण म्हणतो ना जंक फूड खाल्ल्यामुळे कधी
म्हणजे सेनेचे बरेच लोक भाजपमध्ये चालले आहेत, तर
हे रेकॉर्ड करा, ह्याची पण बातमी होऊ शकते.
भाजपचं पोट फुटू शकतं. हे
हे बोलतात त्याचं घेत दोन मिनिटं.
काय काय पाहिजे
मग काय?
हे वेगळं कर म्हणजे
हे असं वाटतं का किंवा कोणीतरी करायला लावलं आहे, ज्यांचे फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाले की काही भाजपचे नेते असतील किंवा काही नेत्यांसोबत त्यांचे फोटो व्हायरल झाले.
वेगवेगळ्या नेत्यांसोबत त्यांचे फोटो आहेत भाजपचे.
अं,
मला मला त्या शेवटपर्यंत काही माहिती नव्हतं, मी चौकशीसुद्धा केली नाही किंवा तो माणूस कोण आहे, परंतु नंतर मला माहिती झालं की तो भाजपचा कार्यकर्ता व्यक्ती आहे. मी जसं सुरुवातीला जेव्हा प्रेस घेतली तेव्हा सांगितलं होतं की प्रथमदर्शनी त्याच्याकडे बघितल्यावर मला तो वकिली करणारा वकील आहे असं काही वाटत नव्हतं आणि ते सत्य निघालं. तो एक भाजपचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे तशा प्रकारच्या नेत्यांशी त्याचे संबंध आणि संपर्क आहेत, त्यावरून राजकारण याच्यामध्ये आहे असं सर्वसाधारणपणे Maharashtra त सगळेजण बोलायला लागले होते आणि ते खरंसुद्धा असू शकते. परंतु त्याच्यापेक्षा मला जास्त महत्त्वाचं हे आहे की बार कौन्सिल ऑफ Maharashtra आणि गोवा यांनी खरोखर गैरवर्तणुकीची एक अत्यंत चांगली व्याख्या केली पाहिजे. सरसकट कोणी काही व्याख्या करायची आणि गैरवर्तणूक काहीतरी ठरवायची अशा प्रकारची मोकळीक नसली पाहिजे आणि जे गैरवर्तणूक करणारे आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी गैरवर्तणूक केलेली नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
नाही, पण मग हा जो व्यक्ती होता त्या अशी तुमचं तुमच्याकडे त्याची केस नाही काय नाही तरी तो अशा पद्धतीने तक्रार करू शकतो, हे चालू शकतं का?
काय आहे की इतर स्वरूपाची गैरवर्तणूक असं जे मोघम स्वरूपात म्हटलेलं आहे त्याचा गैरफायदा घेऊन त्या व्यक्तीने तक्रार केलेली असेल असं मला वाटते. तरीसुद्धा प्रक्रियेच्या स्वरूपात अशा लोकांना कायदे कायदेशीर तरतुदींचा गैरवापर करण्याची मुभा देणं हे यानंतर टाळलं पाहिजे आणि जे खरोखर दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाल्या पाहिजे. वकिली व्यवसायाचं शुद्धीकरण झालं पाहिजे, पवित्रता जपली पाहिजे, व्यवसाय हा व्यवसाय म्हणून राहिला पाहिजे. यासाठी बार काउन्सिल जे काही काम करणार असतील त्यांच्यासोबत मी सुद्धा काम करायला तयार आहे, परंतु सुटी काहीतरी खुली एक स्वरूपाची व्याख्या ज्यांना आपल्या मर्जीप्रमाणे वाटेल त्याचा अर्थ काढायचा असं कायद्यात कोणत्याच नसलं पाहिजे.
नाही, पण मग बार काउन्सिलवर दबाव होता असं तुमची सनद रद्द करण्यासाठी काही?
मला ते माहिती नाही बार काउन्सिलवर दबाव होता की काय, पण अशा पद्धतीचा जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय मूलभूतरित्या चुकीचा आहे असं जर सामान्यातल्या सामान्य माणसाला वाटत असेल तर बार काउन्सिल ऑफ इंडिया असेल, bar council of Maharashtra and Goa असेल, सगळे वकील असतील, सगळ्यांनीच विचार करायला पाहिजे की न्यायिकता जपली पाहिजे, पारदर्शकता असली पाहिजे आणि प्रक्रिया जी आहे ती अत्यंत स्वच्छ आणि व्यवस्थित असली पाहिजे, तरच मग त्या न्यायाला अर्थ राहील.
Okay, thank you.
Thank you very much. मग काय होते की लोकसभेचं राजकारण, नंतर विधानसभेचं राजकारण, त्याचा दर्जा जो आहे तो कमी कमी मायक्रो लेवलला येत जातो आणि त्यावेळेस लोकांच्या भावना जास्त बाहेर येताना आपल्याला दिसतात. आता जेव्हा नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या लेवलला निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या येतात तेव्हा सामान्य माणसांना राजकीय आकांक्षा असलेले जे लोक आहेत ते सगळ्या पक्षात आहेत आणि त्यांच्या भावना जास्त उचंबळून त्यावेळेस येतात, त्या बाहेर येतात, व्यक्त होतात. आणि अशा वेळेस मग राजकीय लोकांनी आपल्या सोयीसाठी राजकीय जे गणित केलेले आहेत ते सुद्धा सामान्य कार्यकर्ते उधळून लावत असतात आणि म्हणून हे जास्त आता बाहेर येताना दिसते. म्हणजे मी काही कोणत्याही राजकीय पक्षाचा सदस्य नाही, पण हे साधारणतः आपल्याला जे दिसते त्याच्यामध्ये मला असं वाटते की जसं आरोग्याच्या दृष्टीने डॉक्टर आपल्याला सांगतात की जंक फूड खाणं चांगलं नाही, रस्त्यावरचं जे गार्बेज सारखं फूड असते ते आपण खूप जास्त खाल्लं तर आपली तब्येत खराब होते. आता काँग्रेसला भ्रष्टाचारांनी ग्रासलं होतं म्हणून भाजपला लोकांनी तेव्हा पसंती दिली दोन हजार चौदा मध्ये. पण मग भ्रष्टाचारी लोकांना, अनेक लोकांना आपल्या पोटात घेतल्यामुळे एक प्रकारे जंक फूड भाजपने आपल्या पोटात सामावून घेतलेलं आहे आणि त्याचं इंडायजेशन होणं हे साहजिक नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्या अपचनातून भाजपचं पोट फुटणार एक दिवस, हे नक्कीच आहे. याच्यासाठी काय कोणी सामाजिक प्रकृतीचं ज्ञान असलेला माणूस आवश्यक नाही. हे कोणी सांगू शकेल की ज्या प्रमाणात भ्रष्टाचारी लोकांना भाजपने आपल्या पोटात सामावून घेऊन त्यांना संरक्षण दिलेलं आहे ते काही दिवसांनी फुटणार, कारण की ते सत्ताकांक्षी लोक आहेत. त्यांना राजकीय पक्षाचा विचार किंवा लोकशाहीचा विचार किंवा हिंदुत्वाचा विचार किंवा हे सगळं जे सांगितलं आहे तसं काही नाही आहे. त्यांना सत्ता पाहिजे, ताकद पाहिजे आणि ते लोक जेव्हा भाजपच्या पोटातून बाहेर फुटून पडतील तेव्हा काँग्रेसीकरण झालेल्या भाजपला अत्यंत मोठ्या फुटीला समोर जावं लागेल काही काळामध्ये. त्याची ही नांदी आहे असं मला वाटते की लोक पक्षचिन्ह, पक्ष कशासाठी कोण कुठे गेले पळाले याचा काही विचार न करता आता आपल्या सोयीचं राजकारण स्थानिक राज स्वराज्य संस्थेत करताना आपल्याला दिसते.
बिहारमध्ये वेगळी परिस्थिती होती, वेगळी निकालात वेगळी परिस्थिती दिसली.
बघा, सगळेच यंत्रणा ज्या आहेत ना लोकशाहीच्या, त्या लोकशाहीच्या यंत्रणा या भ्रष्टाचारांनी दबावाखाली ग्रासलेल्या आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. त्याच्यामध्ये पारदर्शकता राहिली नाही, निष्पक्षता राहिली नाही, प्रामाणिकता राहिली नाही. त्यामुळे मग आता तुम्ही बघा, आम्ही जेव्हा Election पिटिशन करतो, निवडणूक याचिका, तेव्हा आम्ही माहिती कोणाकडून मागणार? आम्ही माहिती मागणार Election कमिशनकडून. तर निवडणूक आयोग म्हणतात की तुम्ही आम्हाला सीसीटीव्ही फुटेज मागू शकत नाही, कारण आता आम्ही कायदा केलेला आहे. म्हणजे माहितीचा अधिकार कायदा जो केंद्र सरकारने केला त्याच्यामध्ये संरक्षणाबद्दल माहिती मागायची नाही, बॉर्डरवरच्या दळणवळणाबद्दल मागायची नाही, असे काही नियम तीन स्वरूपाचे आहेत. इतर सगळी माहिती लोकांना उपलब्ध असली पाहिजे असं सांगितलेलं आहे, परंतु सीसीटीव्ही फुटेज देणार नाही असं म्हणतात. ज्या रांगा लागल्या होत्या मतदान आहे त्याच्याबद्दलचं फुटेज देणार नाही असं म्हणतात. माहितीचा अधिकार चालणारच नाही असं म्हणतात. दुसरीकडे तुम्हाला आठवत असेल तर जेव्हा साधारणतः मला वाटते एक दीडशे खासदार निलंबित केले होते एकाच वेळी संसदेने, आणि त्यावेळेस आठ ते नऊ कायदे पारित करून घेतले. त्याच्यामध्ये एक कायदा हा Election कमिशनरला संरक्षण देणारा त्यांनी पारित करून घेतला की जे निवडणूक आयुक्त असतील त्यांच्यावर आत्ता ते कार्यरत असताना निवृत्त झाल्यावर कोणीच केस करू शकत नाही. म्हणजे तुम्ही विचार करा, न्यायाचे सर्व दरवाजे बंद करून टाकायचे मग Election लढवा म्हणायचं, तर हे काही फेअर नाही. फ्री अँड फेअर म्हणजे मोकळ्या वातावरणात प्रामाणिकपणे निवडणुका झाल्या पाहिजे या तत्वालाच हरताळ फासण्यात येतो आधी आणि नंतर Election घेण्यात येतात. तर हे सगळं पूर्वनियोजित जे आहे त्याला निवडणुका म्हणत नाही. ही लोकशाही आहे असं दाखवण्याचं हे केवळ नाटक आहे.
Thank you.